शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी पीक विम्याची भरपाई सोमवारी थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार दोन हजार बावीस ते रब्बी दोन हजार चोवीस पंचवीस ची भरपाई मिळणार पाहूया सविस्तर वृत्त त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेलायकॉन क्लिक करा म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल राज्यातील अनेक शेतकऱ्यांना खरीप दोन हजार बावीस पासूनच्या वेगवेगळ्या हंगामातील भरपाई मिळालेली नाही तसेच खरीप दोन हजार चोवीस मधील वेगवेगळ्या ट्रिगर मधील भरपाई आहे रब्बीची भरपाई शेतकऱ्यांना अद्याप देण्यात आलेली नाही मात्र आता सोमवारी शेतकऱ्यांच्या खात्यात ही सर्व भरपाई जमा केली जाणार आहे त्यासाठी केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी एक कार्यक्रम आयोजित केला आहे

आणि केंद्र सरकारने विमा कंपन्यांना आवश्यक विमा हप्ता आणि अनुदान देऊनही कंपन्यांनी शेतकऱ्यांना भरपाई दिली नाही त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये रोष निर्माण झाला होता राज्य सरकारने आपल्या हिश्श्याचा विमा हप्ता न दिल्याने विमा कंपन्यांनी जुलै दोन हजार पर्यंत शेतकऱ्यांची भरपाई थकीत ठेवली होती पण राज्याने आपला हप्ता जुलैमध्ये दिल्यानंतरही कंपन्यांनी भरपाई दिली नाही त्यामुळे आता थेट केंद्रीय कृषी मंत्री सिंह चौहान यांनी याची दखल घेत अकरा ऑगस्ट रोजी भरपाई थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचे ठरवले आहे सोमवारी राजस्थानातील झुंझुनू येथे कार्यक्रम आयोजित केला आहे या कार्यक्रमास केंद्रीय कृषी व शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंह चौहान आणि राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा उपस्थित राहणार आहेत यासाठी केंद्र शासनाने विमा कंपन्यांसाठी खास सूचना दिल्या आहेत यात विमा दाव्याची रक्कम मंजूर करणे दाव्याची तयारी करणे थेट खात्यात पैसा जमा करण्यासाठी दाव्यावर डिजिटल स्वाक्षरी करणे यांचा समावेश आहे विमा कंपन्यांनी सर्व प्रक्रिया ठरलेल्या तारखेनुसार पूर्ण कराव्यात अशा सूचना देण्यात आल्या आहे। आहेत राज्य सरकारांनीही शेतकऱ्यांना सोमवारी विमा भरपाई देण्यात राज्याच्या हिश्श्याचा विमा हप्ता किंवा अनुदानामुळे अडचणी येणार नाही याची खबरदारी घेण्याच्या सूचना केल्या आहेत एका क्लिक वर सर्व रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल याची तयारी राज्य सरकार आणि विमा कंपन्यांनी करावी अशाही सूचना केल्या आहेत त्यामुळे विमा भरपाईची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे अशाच महत्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद